मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ हा खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर बाकीच्या व्हिडिओंपेक्षा वेगळा व्हिडिओ, कारण हा थोडाफार निषेधाचा व्हिडिओ. निषेध कोणाचा नक्कीच ऐकण्यालायक आहे. पहिला भाग, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जर खेळाडू तयार होत आहेत, जर खेळाडू राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत जात आहेत, तर त्याचं श्रेय कोणाला द्याल? सरकार घडवत आहे का? शंभर टक्के नाही. खेळाडू घडवतो तो पहिला खेळाडू स्वतः, त्याची इच्छाशक्ती असते, मला पुढे काहीतरी जायचं आहे, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, त्याची जेवढी भूक तेवढा तो पुढे जातो. त्याचबरोबर त्याचे पालक त्याच्या पाठीशी उभे असतात, त्या पालकांची इच्छा असते, त्यांच्या डोळ्यातली स्वप्न असतात, त्यानुसार ते पुशअप करत असतात की नाही माझा मुलगा वर जावा, वरच्या स्तरावरती खेळावा. किंवा त्याच्या प्रशिक्षकाची इच्छा असते की हा मुलगा त्याच्यात काहीतरी इन्स्टिंक्ट आहे, त्यांनी वर जावं. किंवा त्याची संस्था, जी संस्था त्याच्या पाठीशी उभी राहते, एक प्रकारची कवच राहते आणि त्या संस्थेच्या जीवावरती तो पुढे जातो. आणि सर्वात शेवटी ती संघटना, जी संघटना एक प्रकारे त्याला सातत्याने पाठबळ देत असते, संरक्षण देत असते, स्पर्धा देत असते, संधी देत असते. या सगळ्या यादीमध्ये सरकार कुठे आहे? या सगळ्यांनी एकत्र हातात हात मिळवून ज्या वेळेला खेळाडू खेळतो, खेळतो, घडतो आणि पुढे जातो, त्यावेळेला त्यांनी यश मिळाल्यानंतर हा आमच्या महाराष्ट्राचा आहे असं म्हणण्याकरता कदाचित टाळूवरचं लोणी खाण्याकरता सरकारची माणसं समोर येतात, असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. याचं कारण असं की एकाच फटक्यात चांगले असे सात खेळ थेट शिवछत्रपती पुरस्कारातनं बाहेर काढले. म्हणजे फतवे नावाचा प्रकार आपल्या सगळ्यांना परिचित आहे. कोणतरी कुठून तरी फतवा काढतो, तसं राज्य सरकारने हा फतवा काढला. Power lifting, body building, carrom, अश्वरोहण, नौकानयन सारखे सात खेळ थेट बाहेर. यापुढे आता शिवछत्रपती पुरस्कारात हे खेळ नाहीत. का नाही? कारण दोन सांगितली आणि कारण दोन सांगितली ते ऐकली तर परत तोंडात बोट घालायला लागेल. त्यातले काही खेळ वगळले कारण ते ऑलिम्पिकमध्ये नाहीत, आणि काही खेळ वगळले कारण का ते थेट तळागाळापर्यंत त्याचा प्रसार प्रचार झालेला नाही म्हणून गाळले. आता हा विरोधाभास आहे. याचं कारण असं की ऑलिम्पिकमध्ये नाही असं म्हणून जर एक एक क्रीडा प्रकाराला बाहेर काढायचं ठरवलं तर यादीच कमी होऊन जाईल. मग आज खो खो कबड्डी सारखे हे जे देशी खेळ आहेत त्या देशी खेळांचा मायबाप कोण राहणार?
दुसरा भाग, तळागाळापर्यंत गाव पातळीपर्यंत प्रसार प्रचार झाला नाही. नौकानयन ही गोष्ट नागपूरच्या राज्या नागपूरच्या जिल्ह्यामध्ये कसं काय नौकानयन होणार? तलाव असेल तर ठीक आहे, समुद्र कुठून आणणार? मग ते समुद्र काठावरती ज्या ज्या काही प्रदेश आहेत त्या ठिकाणीच होऊ शकतं ना. ज्या शिवाजींच्या, छत्रपती शिवाजींच्या नावे हा पुरस्कार दिला जातो तो अश्वारूढ पुतळा आहे. शिवाजींना चालता फिरताना कधीच दाखवत नाही आपण, शिवाजींना अश्वरूढ पुतळ्यावरती बसलेला दाखवतो. त्याच अश्वरोहणाच्या स्पर्धेला काटछाट करून टाकली. आता हा एक भाग नक्की आहे की जर खेळाडूंनी संघटितून वेळीच त्याला विरोध केला नाही तर तुमच्या खेळाची कधी विकेट जाईल याची तुम्ही खात्री ठेवू शकत नाही. बाजूच्या घराला आग लागली, माझ्या घराला कुठे आग लागली असं म्हणणाऱ्याला स्वतःच्या घराला आग लागल्यानंतर काही मागणी करायचा अधिकार उरत नाही. माझं स्वतःचं मत आहे की सरकारने वेळीच सावध व्हावं. कुठेतरी अनावश्यक आंदोलन करून मग सात जणांना परत आतमध्ये घेण्याची ऐवजी वेळीच सावध होऊन ज्या ज्या खेळाने, आता कॅरम सारखा खेळ, शिवछत्रपती पुरस्कार विजेते अरुण केदार सारखे एक संघटक, खेळाडू आणि नंतर झालेले संघटक ज्या तऱ्हेने त्यांचा अहवाल आज प्रकाशित करतात, स्पर्धा घेतात, अहवाल प्रकाशित करतात, तो अहवाल बघितल्यानंतर लोक कौतुक करतात. म्हणजे माझ्यासारखा एक क्रीडा संघटक पण कौतुक करतो, सरकार दरबारी सुद्धा कौतुक होतं. आणि कौतुकाची पाठ कशी थोपटली जाते, खेळाला बाहेर काढून. आज ऑलिम्पिक संघटना आहे, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन सारखी एक मजबूत संघटना आहे, नामदेव शिरगावकर सारखे एक अत्यंत हौशी असा व्यक्ती त्याचा सेक्रेटरी पदावरती, अनेक शिलेदार आहेत. म्हणजे आमच्या खेळातर्फे डॉक्टर चंद्रजीत जा जाधव असतील, वेगवेगळे असे त्या त्या खेळात खऱ्या अर्थाने मुरलेले खेळलेले अशी माणसं ऑलिम्पिक संघटनेत आहेत. त्या ऑलिम्पिक संघटनेला सुद्धा विचारलं जात नाही. राज्य सरकार स्वतःच्या अकलेने, कोणाच्या अकलेने हा निर्णय घेतो तोच अभ्यासाचा विषय. आज दुर्दैवाने म्हणावं लागतं, महाराष्ट्र जर नॅशनल गेम्समध्ये जर पाहिलं तर आपण पहिल्या क्रमांकावरती जातो.
त्या पहिल्या क्रमांकावरती जाताना ते यश कोणाचं? आपण म्हणतो सात लाख, पाच लाख, तीन लाख वाटतो. अरे हो, उपकार नाही करत, काहीच केलं नाही तुम्ही. त्या सातमध्ये तुमचं कॉन्ट्रीब्युशन काय होतं? सात लाख तुम्ही दिले, जिंकल्यावर दिले. त्या जिंकण्याकरता त्यांना सपोर्ट करण्याकरता तुम्ही सपोर्ट सिस्टीम, त्या सपोर्ट सिस्टीमला कुठे मदत केली? कुठच्या राज्य संघटनेतल्या असोसिएशनला राज्य सरकारतर्फे मदत मिळते आज सांगा. ती जी थेट मदत लागते, आवश्यक मदत लागते, ती कुठे? सपोर्ट सिस्टीम कुठे? अभ्यासाचा विषय सगळ्या खेळांना मिळत नाही, मग तो अभ्यासाचा विषय होतो. आणि ओडिसा, गुजरात यासारख्या राज्यांकडे जे राज्य खिसगंटीत नव्हतं, म्हणजे गुजराती माणूस हा कधी मारझोडीमध्ये सर्वात शेवटी असणार, मारामारीचे प्रकार छे छे, गुजराती हा व्यावसायिक. असा गुजरात आज जुडोमध्ये, कुस्तीमध्ये तुम्ही जाऊन बघा, बॉक्सिंगमध्ये आज पुढे आहे. चार चार पाच पाच सेंटर्स त्याकरता चालतात. ओडिसामध्ये I S officer ठेवलेत, पाच पाच I S officer ठेवलेत स्पोर्ट्स करता. आपल्याला विश्वासच नाही बसणार. आपल्याकडे राज्यात बजेट खूप आहे, पैसे कुठे जातात हाच अभ्यासाचा विषय आहे. मग कुठेतरी कोणाला तरी आ व्यायामशाळा बांधायला पैसे देऊन टाकले, गाद्यांकरता देऊन टाकले, व्यायाम साहित्यांना घेऊन टाकले, ठीक आहे, देऊन टाकणं वाईट नाही, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशनवरतीच मॅक्झिमम खर्च होतो हे सांगणं दुर्दैवाचं आहे. पगार पगारावरती दे चालण्याकरता क्रीडा संघटना आहेत का? या क्रीडा संघटना ज्या आहेत या तुमच्या पगारावरती नाही आहेत, या स्वतःच्या हौशेने काम करणारे आहेत आणि त्यांची हौस मरावी, त्यांच्या खेळाचा जीव आणि आत्मा संपावा असे निर्णय हे घेतले जातात. तेव्हा वाईट वाटतं. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ओडिसा आणि गुजरात आज एक आमच्याकडे खो खोला तर त्या प्रीमियर लीग विकत घेतात संघ, आणि ज्या राज्यामध्ये तो खो खो प्रसार प्रचार झाला तो राज्य आपण बघत बसतो का? आपल्याकडे पैसा नाही? सर्वात श्रीमंत राज्य म्हणून आपण मिरवतो, पण आपल्याकडे एक प्रकारे क्रीडा क्षेत्रात सर्वात शेवट पाहिलं जातं. अरे काय, आपल्या क्रीडा मंत्र्यांकडे तीन तीन चार चार जर खाती असतील तर सर्वात शेवटी ज्या खात्याकडे बघितलं जातं तो क्रीडा खातं. हे मी तोंडावर सांगतो, कुठच्याही पक्षाचा असो, क्वचित एक्सेप्शनल केसेस असतील, दादांसारखं एक क्वचित एक्सेप्शनल केसेस असतील, यात राजकीय भाग शंभर टक्के नाही, एक्सेप्शनल पण शंभर टक्के एक्सेप्शनल, पण अन्यथा आता स्थिती तीच.
सगळ्यांचं लक्ष बाकी गोष्टीत, मग क्रीडा खातं कशाला घेतलं? या क्रीडा खात्यात काय जळतंय आणि काय करतंय कोण बघणार? आज एक उदाहरण देतो, म्हणजे महाराष्ट्राचं काय क्रीडा धोरण आहे ते मला मी महाराष्ट्र राज्य सरकारचा राज्य क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार विजेता आहे. एका खेळाचा आज पदाधिकारी आहे, राज्यावरती, जिल्ह्यावरती, राष्ट्रीय पंच आहे, राष्ट्रीय प्रशिक्षक आहे, अनेक खेळाडू राष्ट्रीय स्तरावरती घडवले आहेत. असा व्यक्ती जर म्हणत असेल तर अवघड आहे की मला महाराष्ट्राचं क्रीडा धोरणच कळत नाही. एक उदाहरण देतो, वांगी दाखल उदाहरण आहे, प्रत्येक गोष्टीत उदाहरण आहे. आमच्यासारख्या लोकांना जर बोलवलं ना तर त्या गोष्टी खूप सरळ होऊ शकतात, हे तोंडावर सांगतो, बोलवणार नाही. कारण महाराष्ट्राचे क्रीडा धोरण उदाहरण शालेय स्तरावरती जर विचार करत आला तर सात विभागाचे आठ विभाग केले. लोकसंख्या वाईज जर शांतपणे विचार केला, लोकसंख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार लोकसंख्येनेच केलेले आहेत, तुमच्या लोकसंख्येवाईजच आमदार आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार. पूर्वी जो विभाग होता मुंबई विभाग, त्यात मुंबई आणि उपनगर होतं, हळूच करून रायगड त्यात आलं. मागच्या दाराने ठाणा आणि पालघर कधी आलं ते कळलंच नाही, कोणालाही पडली नाहीये. ज्या खेळामध्ये राज्यस्तरावरती दोन फायनल संघ एकमेकांविरुद्ध खेळायचे ते विभागातच एकमेकांविरुद्ध खेळायला लागले, कोणाला पडली नाही. किती आमदार आहेत माहिती आहे या एका झोनमध्ये? आता सत्याहत्तर आमदार आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमधले सत्याहत्तर आमदार एका विभागात आहेत, झोपलेत. मुंबई, उपनगर, ठाणा, पालघर, रायगड पाच जिल्ह्यामध्ये सत्याहत्तर आमदार आहेत. मुख्यमंत्री पण आमच्या या मुंबई विभागातला आहे. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सत्याहत्तर म्हणजे जवळपास जर पर्सेंटेज काढलं तर सत्तावीस टक्के, सत्तावीस टक्क्यांचा एक विभाग, आणि काही विभाग आहेत ना ते आठ आणि दहा टक्क्यांचे आहेत. मग कोणाची तरी सोय होण्याकरता कोणाचं तरी मेरिट काढलं जातं, हे म्हणावं लागतं. कुठेतरी कोर्टात गेल्यानंतरच निर्णय फिरवले जातात. मग कोर्ट काय ह्याच्याकरता बसलाय का? तुम्ही तुमचा भाग, तुमचा विभाग, तुमचं क्षेत्र नीट सांभाळा ना, कोण नाही म्हणते. आणि हे असले फतवे काढू नका, विरोध होणार. कारण महाराष्ट्रातील क्रीडा खात्यातली माणसं काही निर्णय घेऊ, जे क्रीडा कार्यकर्ते आहेत, जे क्रीडा खेळाडू आहेत, ते एकत्र येत आहेत, एकत्र विरोध करतायत, हे अगदी मी शंभर टक्के सांगतो. आणि इथे असं कुठे नाही की माझं तुझं करत, तर एका वज्रमुठीने हे आवाज देत आहेत. तर वेळीच शिवछत्रपती पुरस्कारामध्ये साती खेळ परत त्यांना मानाने आतमध्ये घ्या असा माझा आवाज आहे. घेतला नसेल तर माझा निषेध आहे. हा निषेधाचा व्हिडिओ आज दुर्दैवाने बनवावा लागतो, एवढंच म्हणतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.